सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वपूर्ण दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये लेखी परीक्षेसाठी जे काही परिपत्रक आलेलं आहे सीपी मुंबईचं तिन्ही घटकांसाठी, त्याचं संपूर्ण विश्लेषण एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जे काही हॉल तिकीट असेल किंवा सर्वसाधारण सूचना असेल लेखीसाठी, त्याच पद्धतीने इतर घटकांची इन्फॉर्मेशन आहे, बॅट्समनची लेखी परीक्षा कधी होणार आणि यायचं जायचं कसं, ट्रेन तिकीट बुक करायचं कसं, उतरायचं कुठे, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलनं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर ते दोन्ही व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या खाली दोन आयकॉन येतील. शेवटी शेवटी ज्यावेळी तुम्ही हा व्हिडिओ क्लिअर बघाल त्यानंतर दोन आयकॉन येतील, या दोन्ही आयकॉनवरती टच करून तुम्ही स्टेप बाय स्टेप दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय की सर तुम्ही एवढं सगळं मार्गदर्शन करता, एवढ्या सगळ्या अपडेट देताय, सगळ्या खरा ठरतात आणि मग हे कसं काय वगैरे वगैरे असं सगळ्या विद्यार्थ्यांचा एक सारखा मेसेज असतोय. सर कसं काय, हाऊस पॉसिबल, हे असं कसं काय पॉसिबल करताय तुम्ही, किंवा हे जे काही मिळवताय सगळं ते कशा पद्धतीनं. ते गेले 15-16 वर्ष झालं विद्यार्थ्यांच्या सोबत उपस्थित आहे. खूप अनुभव आलेत वेगवेगळे, ते सांगू शकत नाही या युट्यूबच्या माध्यमातून. खूप मोठा इतिहास आहे. 16 वर्षाची गोष्ट मला 2 मिनिटांमध्ये मांडता नाही येणार. यासाठी सुद्धा ज्यावेळी ऑफ सीझन असेल त्यावेळी मात्र नक्कीच एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण तुर्तास ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत, जे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेलो होतो की सर तुम्ही सांगितलेलं होतं बरोबर आहे, ते तसंच झालेलं होतं. तर आत्ताच्या घडीला एक महत्वाचा विषय की मुंबईची लेखी परीक्षा जे तिन्ही घटकांसाठी पहिल्या सत्रामध्ये होणार आहे, दुसऱ्या सत्रामध्ये एक घटक आहे जो बॅट्समनचा आहे. पहिल्या सत्रामध्ये तिन्ही घटक जे आहेत ते सिक्वेन्स प्रमाणे सांगतोय, चालक असेल, कारागृह असेल आणि कॉन्स्टेबल असेल, या तिन्ही घटकांचे पेपर होणार आहेत. पहिल्या दिवशी 10:30 वाजता पहिला पेपर आहे, दुसरे म्हणजे पहिल्या दिवशी 10:30 वाजता आणि त्याच दिवशी 2:30 वाजता दुसरा पेपर असणार आहे. जे दुसऱ्या दिवशी डायरेक्टली 10:30 वाजता कॉन्स्टेबलचा पेपर असणार आहे. हे झालं पाठीमागचं परिपत्रक विश्लेषण. आता खूप महत्वाचा विषय हॉल तिकीट बद्दल सुद्धा मी बोललोय. तर दुसरा विषय खूप महत्वाचा की सर बंदोबस्त जो आहे लेखी परीक्षेसाठी जो बंदोबस्त आहे, त्या लेखी परीक्षेचा बंदोबस्त हा कालपासूनच सुरुवात झालेली होती आणि आज दिवसभर लेखी परीक्षेसाठी जे काही सिलेक्टेड अंमलदार असतील, सिनियर असतील, त्याच पद्धतीने शिपाई असतील, ह्यांच्यासाठी आज दिवसभर ट्रेनिंग होणार आहे. आता ट्रेनिंग म्हणजे काय आणि कशा पद्धतीने असणार सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पुढे कंटिन्यू सांगतोय, पण त्यापैकी एक थोडासा छोटासा मेसेज सांगतोय आणि त्या पद्धतीने मग आपण पुढचं विश्लेषण करूयात. तर बघा, वरील नमूद परीक्षा बंदोबस्त हा दिनांक 10/1/2025 पासून जाणार असल्याने त्याकरता उद्यापासून एक दिवसाच्या प्रशिक्षणाकरता नेमणूक केलेली वरील पोलीस अंमलदारांची प्रशिक्षण झाल्यानंतर कोणीही कंपनी कारकून मदतनीस बदली करणार नाही याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ज्यावेळी एक ठराविक हे असतात अंमलदार वगैरे त्यांची सिलेक्शन केल्यानंतर त्यांना कोणत्याही पद्धतीने बदली किंवा बाहेर जाता येणार नाही, हा विषय आहे थोडक्यात. त्याच पद्धतीने वरती जो पॅसेज आहे तो खूप महत्वाचा आहे की हा सकाळचा 9चा विषय होता आणि मला सुद्धा वेळ झाला सांगायला तुम्हाला की 10 तारखेपासूनचा विषय वेगळा आहे. पण आज दिवसभरात जे काही सिलेक्टेड अंमलदार असतील, कॉन्स्टेबल CP Mumbai पोलीसचे जे काही ladies and gents and senior अधिकारी असतील त्यांचं आज दिवसभरात ट्रेनिंग होणार आहे. की ही जी मुंबई परीक्षेसाठी 11 आणि 12 तारीख दिली आहे, या दोन्ही दिवसामध्ये तिन्ही घटकाचे जवळजवळ 40,000 विद्यार्थी येतील आणि सेंटरवरती कशा पद्धतीने बंदोबस्त असावा, कशा पद्धतीने बिहेव असावं आणि त्याच पद्धतीनं आपलं कर्तव्य काय, प्रत्येकाचे कर्तव्य वेगळे वेगळे असतील, प्रत्येकाला कामं वाटून दिले जातील, त्या पद्धतीने तिथं सगळ्या गोष्टी होणार आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. हा ऑफिशियल इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा, ऑफिशियल स्टाफसाठी आहे. पण त्यातने एक गोष्ट खूप महत्वाची होती की कालच हा जो मेसेज होता तो तुमच्यापर्यंत पोहोच करायला विसरून गेलो, कारण की आज तिसरा दिवस शिबिराचा आहे, त्यामुळे मी त्यामध्ये बिझी असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. सो अशा पद्धतीनं जे काही ऑफिशियल स्टाफ आहे, लेखी परीक्षेसाठी ऑफिशियल स्टाफ जो आहे 118 प्लस शाळांमध्ये हा जो स्टाफ आहे तो लागणार आहे. त्या पद्धतीनं 2000 प्लस जे काही खोले आहेत त्यामध्ये हा स्टाफ लागणार आहे आणि त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांनी कोणत्याही पद्धतीनं बदली, रजा काही मिळणार नाही म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज दिवसभरात लेखीसाठी जो बंदोबस्ताचं प्रशिक्षण आहे ते दिवसभरात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे आज दिवसभरात. सो अशा पद्धतीनं हा झाला ऑफिशियल इन्फॉर्मेशन. आता लेखी परीक्षेसाठी बंदोबस्त म्हणजे काय की जे काही वर्ग आहेत त्या वर्ग किंवा महाविद्यालय असेल, किती रूम्स असतील, त्या पद्धतीनं ऑफिशियल स्टाफ, पोलीस अंमलदार एका रूमच्या बाहेर किती असावेत, म्हणजे तुम्ही बघताय की गेटवर एंट्री करताना किती असतात, आतमध्ये किती असतात, वर्गांच्या बाहेर किती असतात, सगळ्या गोष्टी, मग सिनियर किती असावेत, या सगळ्या गोष्टी, मग प्रत्येकाची कामं ही वेगवेगळ्या पद्धतीनं वाटून दिले जातात आणि त्या पद्धतीनं त्यांचं तिथं बिहेव असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं कायदा व्यवस्था असेल, कायदा सुव्यवस्था असेल किंवा इतर वाम मार्गाचं जे मुलं मुली वापर करतात त्यांच्यावरती कठोर नजर ठेवून आपले जे कर्तव्य आहे ते कर्तव्य बजावायचं काम त्यांना करावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं या लेखी परीक्षेसाठी जे काही अंमलदार असतील, लेडीज असेल, जेंट्स असतील, त्यांना सुद्धा विनंती करतोय की काटेकोरपणे आपले जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत, जे खरंच ग्रामीण भागामध्ये गेले खूप दिवस घासून घासून लेखीचा अभ्यास करत आहेत, या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून करावं हे कळकळीची विनंती करतोय. कारण की इथं वाम मार्गाचा वापर म्हणजे मला वाटते जवळजवळ 2022-23च्या 8 घटना मी अशा दाखवलेल्या होत्या युट्यूबच्या माध्यमातून की जिथं भोगसपणा किंवा गॅजेट जे आहेत चुकीचं, बर्ड्स वगैरे किंवा बाकी सगळंच, बर्ड्स, ब्लूटूथ, हे ते सगळंच, मग स्मार्ट वॉच असेल, अशा पद्धतीनं जेवढे काही गॅजेट असतील ते सगळे गॅजेट यांनी गेटवरतीच पकडावे आणि या विद्यार्थ्यांना कठोरात कठोर शिक्षा करून त्यांना लवकरात लवकर पुढच्या 3 वर्षासाठी 4 वर्षासाठी जसे MPSC निलंबित करते त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवरती पोलीस भरतीसाठी सुद्धा त्यांना निलंबित करावं असं विनंती करतोय. कारण की या मुलांना मार्गदर्शन करत असताना त्यांची परिस्थिती असेल, त्यांची कंडिशन असेल, घरची जबाबदारी असेल किंवा वय वाढत जात असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी ह्या उघड्या डोळ्यांनी बघितलेल्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जो बंदोबस्त आहे या बंदोबस्ताचं कामच अशा पद्धतीनं असणार आहे की ओव्हरऑल चेकआउट पासून ते पेपर बाहेर येऊपर्यंत कोण चुकीच्या मार्गाने काही गोष्टी आहेत म्हणजे सिलेक्शन होण्यासाठी हे करतात का, आणि करत असतील तर अशा मुलांवरती कठोरात कठोर शिक्षा करायला पाहिजे. त्याच पद्धतीनं इतर काही सरळ सेवा भरती असतील किंवा इतर भरतीमध्ये पेपर फुटी असेल किंवा त्याच पद्धतीनं इतर गोष्टी ज्या आहेत म्हणजे स्टाफनीच मदत केलेली आहे, तर अशा सुद्धा गोष्टी बाहेर पडलेल्या होत्या जुन्या भरतीमध्ये, तर त्यांना सुद्धा निलंबित करण्यात आलेलं होतं. त्यामुळं जे काही अंमलदार असतील, ऑफिशियल स्टाफ असतील, जवळचे मित्र असतील, त्यांना सुद्धा विनंती करतोय की आपली जबाबदारी आहे, आपण सुद्धा त्याच ग्राउंडवरून त्याच लेखी परीक्षा देऊन तेच डॉक्युमेंट, तेच DV असेल किंवा तेच मेडिकल असेल, सगळ्या गोष्टी करून ट्रेनिंग पूर्ण करून तुम्ही तिथं आलाय आणि आज तुमच्यासारख्याच घरातील जे प्रामाणिक मुलं मुली आहेत, गरीब मुलं मुली आहेत, ती सुद्धा तुमच्या समोर आहेत. त्यामुळे कोणत्याही पद्धतीनं चुकीच्या गोष्टी तुम्ही सुद्धा करू नका, कारण की जर उद्या काही गोष्टी चुकीच्या पडल्या तर आयुष्याची भाकरी जी तुम्ही हार्डवर्क करून मिळवलेला आहे ती जायला वेळ लागणार नाही. सो अशा पद्धतीनं दोन्ही विद्यार्थ्यांना, विद्यार्थी पण आहेत असतील काही येणारे स्टाफमध्ये, त्याचा काही विषयच नाहीये, पण प्रत्येकानं आपापली जबाबदारी पूर्णपणे काटेकोरपणे जबाबदारी पार पाडावी अशीच या स्टाफला सुद्धा कळकळीची विनंती करतोय. सगळी भरती हे फेअर होऊ दे आणि आमच्या ह्या ग्रामीण भागातील मुला मुलींना ज्यांनी खूप मोठा डोंगर उचलून आतापर्यंत इथं जवळजवळ 15 लाख मुलांना मागे टाकून इथं आलेले आहेत. त्यामुळे शेवटच्या 2 पायऱ्यांवरती आमची लढाई आहे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी होत्या या ऑफिशियल स्टाफसाठी जे काय आज दिवसभर ट्रेनिंग होणार आहे, सकाळी आता ते चालू झालेलं आहे 9:30-10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4-5 पर्यंत, कशा पद्धतीने काय असणार आहे वगैरे वगैरे सगळ्या सूचना देऊन त्यांना दिनांक 10 तारखेला उपस्थित राहायला सांगितलं सेंटरला. 11 आणि 12 तारखेला पेपर आहे, तर एक दिवस अगोदर ऑफिशियल स्टाफ जो आहे तो सेंटरवरती उपस्थित राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो हा एक मेसेज तुमच्यापर्यंत पोहोच करायचा होता की भरतीच्या लेखी परीक्षेचा जो बंदोबस्त आहे त्याचं ट्रेनिंग आज दिवसभर होणार आहे आणि तदनंतर हा जो स्टाफ आहे त्या स्टाफला कोणत्याही पद्धतीने सुट्ट्या भेटणार नाहीत, रजा भेटणार नाही आणि हा स्टाफ दिनांक 10 तारखेला दिलेल्या सेंटरवरती त्यांना पोहोचायला सांगितलेला आहे. 10 तारखेला पोहोचल्यानंतर तो चालू होईल बंदोबस्त 10, 11 आणि 12 तारखेला. 12 तारखेला तो जवळजवळ 5च्या नंतरच तो समाप्त होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं जे काही ऑफिशियल अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपला चॅनल करतो. याचा अर्थ एकच आहे की लवकर लवकर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यांना लवकर लवकर अपडेट देऊन त्यांचं लवकर लवकर सक्सेस पर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. सो अशा पद्धतीनं ह्या आजच्या व्हिडिओचा मिनिंग एकच आहे की तुम्हाला जे काही अपडेट असेल ते अपडेट लवकर लवकर पोहोच करून तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोच व्हायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे. हॉल तिकीटबद्दल सूचना दिली, सर्व सूचना दिल्या, त्याच पद्धतीने ऑफिशियल बंदोबस्त सुद्धा इन्फॉर्मेशन दिली. अशाच पद्धतीनं या पुढचा एक व्हिडिओ आहे जो काल शूट केलेला होता, म्हणजे हे काल दुपारच्या दरम्यान, त्यानंतर मी परत आपलं जे ट्रेनिंग आहे किंवा शिबिर चालू आहे पोलीस भरतीचं, मोफत शिबिर चालू आहे, त्या मोफत शिबिराच्या मार्गदर्शनामध्ये मी होतो, त्यामुळे मला तिथं वेळ भेटला नाही, त्यामुळे तो व्हिडिओ टाकायचा राहिलाय, पण तो व्हिडिओ येईल या एक तासानंतरच्या वेळेमध्ये येणार आहे. तो कालचा होता, त्याच्यामध्ये तुम्हाला लेखीला 2-4 मार्क कशा पद्धतीने वाढवायचा आहे, आत्मविश्वास कमी झाला, भीती झाली, हे वाटतंय ते वाटतंय, या सगळ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. सो तो सुद्धा व्हिडिओ मी या थोड्या वेळानंतर टाकणार आहे. सो ह्या मोफत मार्गदर्शनासाठी सुद्धा तुम्हाला एक गोष्ट करावी लागते जी खूप महत्वाची आहे, ते म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दोन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक आणि त्याबरोबर एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्हाला तो चॅनल जॉईन करायचा, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्या लेखी परीक्षा होणार आहेत त्या लेखी परीक्षेसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.